थाळनेर येथील पोलिसांनी हॉटेल मीत बाबावर छापा टाकत ७५५५ रुपये किमतीचा अवैध दारू साठा जप्त केला. दिनांक 22 ऑगस्ट रोजी आडे गावातील BSF जवान सुनील पोपट पारधी यांना थाळनेर गावातील 20 ते 25 इसमांनी मारहाण केली. त्यावरून थाळनेर पोलीस स्टेशनला विविध कलमान्वये गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून सदर गुन्ह्यात 12 आरोपी अटक करण्यात थाळनेर पोलिसांना यश मिळाले. परंतु 10 ते 12 आरोपी फरार असून या गुन्ह्यातील आरोपी अनिल उर्फ पप्पू सुभाष कोळी राहणार थाळनेर व इतर आरोपितांचा शोध घेत असताना थाळनेरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांनी दुय्यम अधिकारी व अंमलदार यांचे पथक आरोपी अनिल उर्फ पप्पू सुभाष कोळी याचा शोध घेणेकामी त्याचे मालकीचे थाळनेर गावातील हॉटेल मीत बाबा गार्डन येथे जाऊन तपास केला असता काउंटरवर बसलेल्या व्यक्तीस पप्पू कोळी बाबत विचारणा केली असता त्याने उडवाउडवीचे उत्तर दिले. परंतु काउंटरवर बसलेल्या व्यक्तीच्या हालचालीवरून पोलिसांना संशय आल्याने पोलिसांनी सदर हॉटेलवर छापा कारवाई केली असता हॉटेलमध्ये Officer Choice, Imperial Blue, McDowell Number 1, Royal Stag, Royal Green, Iconic Vice, Old Monk, Tango Punch असा ७५५५ रुपये किमतीचा अवैध दारू साठ्यासह करण भाया पावरा यास ताब्यात घेण्यात आले असून अनिल उर्फ पप्पू सुभाष कोळी यासह दोघांविरुद्ध थाळनेर पोलीस स्टेशन येथे गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. सदर कारवाई माननीय श्री श्रीकांत डिवरे, पोलीस अधीक्षक धुळे, माननीय श्री अजय देवरे, अप्पर पोलीस अधीक्षक धुळे, श्री सुनील गोसावी, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरपूर यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक थाळनेर पोलीस स्टेशनचे प्रभारी श्री शत्रुघ्न पाटील, पोसई समाधान भाटेवाल, हर्षल पाटील, रावसाहेब पाटील, उमाकांत वाघ, धनराज मालचे, मुकेश पावरा, आकाश साळुंके यांनी केली आहे.